मग देणार आहे का नाही हिस्सा?
देणार आहे का नाही म्हणजे द्यायलाच लागन. चांगली भांडून आले मी, आणि मी अशी सोडित असते होय?
नाही नाही, सोडू नको लगेच, लावून धर जरा, चट पागळून पागळून द्या त्याला. हा, आणि नंतर मग गोड बोलून हळूहळू घेऊन सगळी जमीन काढून. वाटलं तर थोडं गोड बोल, मी जरा काम लवकर होईल.
नाही नाही, आता गोड नाही आणि कडू नाही, मी बोलतच नसते त्यांच्याबरोबर. जोपर्यंत मला हिस्सा देत नाही ना तोपर्यंत तिथं पाऊल पण ठेवणार नाही आणि त्यांचं तोंड पण बघणार नाही. असं मी त्यांना खडसावून आले चांगलं.
मग मग बरं आहे बा.
बराबर झक मारून हिस्सा देतील.
पण ऐक, काही झालं तर ते घर आपल्याच नाव झालं पाहिजे. 5 लाख येऊ दे नाही तर 10 लाख येऊ दे, फुकटचे खायची माझ्या लय वेगळी असते बुवा.
आपल्यालाच भेटणार आहे. आणि जरी हिस्सा नाही भेटला ना तो कसा काढायचा मला चांगलंच माहिती आहे.
हा ना, चहा ठेव जा.
काय रे, आत्ताशी अक्कल आली काय? आण देते कागदपत्र, आणि मी चांगलं तपासून घेणार आहे बराबर निम्म निम्मा निम्मा हिस्सा केलाय का नाही.
अर्ध निर्ध नाही, समजा घरात तुझ्या नावावर केलंय आता मी.
तू नाही, अण्णांनी केलं म्हण. उगाच स्वतःचा मोठेपणा नको मिरवू.
नाही सुद्धा, अण्णांनी काही दिवसापूर्वीच माझ्या नावावर घर केलं, पण त्यांची एक आट होती आणि जेव्हा ती आट संपली ना त्याच्यानंतर लगेच मी तुझ्या नावावर घर केलं.
कोणती आट? आणि अण्णा कुठे?
अण्णांनी एक आट घातली होती की जर हे घर तू कोणाच्या नावावर केलं तर माझ्या पिंडाला कावळा सुद्धा शिवणार नाही.
म्हणजे?
तू भांडून गेल्यानंतर 10-12 दिवसातच अण्णा गेलं. तुझं वागणं पटलं नाही त्यांना आणि दवाखान्यात त्यांनी मला एक आट घातली तुला फोन ना करू म्हणून. आणि दवाखान्यात लय पैसा लागला ग, आणि एवढा पैसा मी कुठून आणणार म्हणून घर गहाण ठेवलं. आणि अण्णा जे बोललं तेच झालं. जोवर घर सोडवत नाही तोवर त्यांच्या पिंडीला कावळा नाही शिवला. आणि अण्णाची FD मोडली, त्यातून हे घर सोडवलं. आणि दुसऱ्या दिवशी मी घराबाहेर घास ठेवला तेव्हा कुठं कावळा शिवला. आणि नंतर मग मी घर तो नाव केलं.
अरे काय पण काय बोलतोय, असं कसं होईल? मला हे सगळं किसन बोलायला लावत होता, नाही तर मला हे काहीच नको. किसननी तुमच्याबद्दल माझ्या मनात भरवलं होतं. दाद्या, मला माफ कर, माफ कर मला.
बाप म्हणत होता की माणसं ओळखा शिक म्हणून, पण खरी गरज तर तुला होती सुद्धा माणसं ओळखण्याची. शेवटपर्यंत अण्णाच्या तोंडून तो नाव आलं नाही. मग विचार कर, अण्णाच्या मनात तुझ्यासाठी किती राग होता. तू रागाच्या भारत काय काय शब्द वापरले हे तुला पण खबर नाही. याची सूद तुला पण नव्हती. पैशासाठी आणि नवऱ्यासाठी तू जन्मता त्या बापासोबत नातं तोडून टाकलं. आता बस या घरात एकटीच. पण हा बापाची आठवण म्हणून राहू दे, याला नको ऐकूच. मी चाललो रानातल्या पडक्या घरात.